नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः Doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. आज एक इम्पॉर्टंट विषयावरती चर्चा करतो आहे, तो म्हणजे सरसकट रीनीट 2024ची होणार आहे का? वास्तविक पाहता हा जो विषय आहे तो मी दोन वेगवेगळ्या विषयामध्ये तुम्हाला विशद करणार आहे. पहिला मुद्दा, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सरकारची भूमिका आणि सुप्रीम कोर्टाचं जे म्हणणं आहे किंवा सुप्रीम कोर्टाचं काय डिसिजन असू शकतो या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. आणि त्यानंतर पुढचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मात्र रीनीटच्या संदर्भामध्ये सर्व शक्यतांची पडताळणी आपण करणार आहोत. वास्तविक पाहता सरकारचे तर्फे केंद्रीय एज्युकेशनल मिनिस्टर किंवा शिक्षण मंत्री माननीय धर्मेंद्र प्रधान यांनी PIB conference घेतलेली होते. त्या PIB कॉन्फरन्सला आपण जे म्हटलं जातो त्याला प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो कॉन्फरन्स असं म्हटलं जातं, सर्वात महत्त्वाची. त्याच्यामध्ये वेगवेगळे 7 मुद्दे सरकारतर्फे नीट किंवा रीनीटच्या संदर्भामध्ये आपल्यासमोर विशद केलेले आहेत आणि ते मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. पहिला मुद्दा, झिरो एरर परीक्षासाठी सरकार कटिबद्ध आहे. म्हणजे वास्तविक पाहता कोणत्याही प्रकारचं एरर जे किंवा चुकीच्या घटनेच्या बाबतीमध्ये सरकार सर्व प्रकारच्या परीक्षेमध्ये झिरो एररसाठी कटिबद्ध आहे, हा पहिला मुद्दा धर्मेंद्र प्रधानजींनी मांडलेला आहे. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे विद्यार्थ्याचे भविष्य हे आपल्या सरकारसाठी किंवा भारत देशासाठी प्रमुख प्रायोरिटी असेल, अशा प्रकारचा दुसऱ्या मुद्द्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तिसऱ्या मुद्द्यामध्ये तपासासाठी हाय लेवलची कमिटी, त्याला CBI किंवा ATS पथक किंबहुना हाय लेवल कमिटी नेमली गेलेली आहे. त्यामुळे त्याचा जो डिसिजन येईल त्यानुसार सुप्रीम कोर्ट जो डिसिजन घेईल अशा प्रकारचं म्हणणं आपल्याला तिसऱ्या मुद्द्यामध्ये मांडलं गेलेलं आहे. त्याचबरोबर चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे पेपर लीक काही ठराविक किंवा स्पेसिफिक ठिकाणी झालेला आहे. म्हणजे पेपर लीक हा सर्वसाधारणपणे संपूर्ण भारतभर झालेला नाही, काही स्पेसिफिक स्पॉटच्या ठिकाणी किंवा ठराविक ठिकाणीच झालेला आहे. हे पटना हायकोर्टच्या म्हणण्यानुसार स्पेसिफिक ठिकाणीच हा पेपर लीक झालेला आहे असं एक चौथं म्हणणं त्यांचं होतं. दोषीवरती कसल्याही प्रकारची कारवाई करण्यासाठी सरकार मागे पुढे पाहणार नाही, दोषीवरती सक्त कारवाई केली जाईल असं PIB in कॉन्फरन्समध्ये एज्युकेशनल मिनिस्टरने आपल्याला सांगितलेलं होतं. त्यानंतर कसल्याही प्रकारच्या पारदर्शकतेवरती तडजोड करणार नाही असं पण अगदी ठासून धर्मेंद्र प्रधानजींनी रीनीटच्या संदर्भात किंवा नीटच्या परीक्षेच्या 2024च्या संदर्भात जे काही डिस्प्यूट झालेले आहेत, जे गडबड झालेले आहेत, या गडबडीच्या संदर्भात सहावा मुद्दा मांडलेला होता.
आणि सातवा सर्वात हायलाईट करून महत्त्वाचा मुद्दा ज्यांनी मांडलेला होता तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची चांगली रँक आलेली आहे, चांगले मार्क्स आलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना काही आयसोलेटेड घटनेमुळे त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा त्यांच्या आयुष्यावरती वाईट परिणाम होऊ देणार नाही, त्यांचं करिअर हे प्रायोरिटीनं सरकार लक्ष देईल, हा मुद्दा हायलाईट करून घेतला आहे. आणि त्याच्यापुढे मीन्स नो रिनीट अशा प्रकारचं आन्सर याच्यामधून आलेलं आहे. अशा प्रकारचे 6 प्रकारचे मुद्दे रिनीटच्या संदर्भात 2024च्या संदर्भामध्ये मांडलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला या सर्वांगींचा आपण ज्यावेळेस स्टडी करायला जातो त्यावेळेस 8 जुलै 2024 रोजी हे सुप्रीम कोर्टने जे काही डिस्प्यूट आहे किंवा गडबडी आहे, या गडबडीच्या काही केसेसवरती जे फाईल झालेले आहेत त्या पिटिशनवरती फायनल डिसिजन मात्र 8 जुलैपर्यंत राखून ठेवलेला आहे. NTAला सर्व प्रकारच्या ह्या आतापर्यंत आलेल्या डिस्प्यूटवरती किंवा गडबडीवरती सर्व प्रकारचे उत्तरं देण्यासाठी ठराविक वेळ दिला गेलेला होता आणि ती प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यामुळं 8 जुलैपर्यंत सुप्रीम कोर्टचा डिसिजन येईपर्यंत आपल्या सर्वांना तरी रीनीटचा किंवा 2024ची पुन्हा परीक्षा होणार आहे या संदर्भात 100% कन्फर्मली सांगणं मला तरी आणि सर्वांनाच कठीण झालेलं आहे. त्याचबरोबर 6 जुलै 2024 रोजी जी काही काउन्सिलिंग सुरू होणार आहे, ही काउन्सिलिंग ही हायेस्ट अथॉरिटी भारत देशावरती काम करणारी NMC किंवा NMC म्हणते की NMC आपल्याला MCCला पाचारण करत असते की मेडिकल काउन्सिलिंग कमिटी ही सेंट्रल लेवलची MBBS BDSची प्रोसेस 4 राऊंडमधून पूर्ण करत असते. या प्रक्रियेला स्टे आत्तापर्यंत तरी सुप्रीम कोर्टने दिलेला नाही, त्यामुळे ती प्रोसेस सध्या सुरूच राहणार आहे. अशाच प्रकारचा सध्याच्या मितीपर्यंत तरी आपल्याला अर्थ निघतो. बऱ्याच वेळा पेपर सोपा होता असं म्हटलं जातं, परंतु नीट 2023च्या तुलनेमध्ये 2024चा पेपर हा समान पातळी, काठिण्य पातळी असणारा असाच होता असं आमचं आणि आमच्या करिअर मेकिंग टीमचं सुद्धा म्हणणं आहे. परंतु तरीसुद्धा मार्क्समध्ये येणारा जो रँक आहे तो 2023च्या तुलनेमध्ये 620 पासून 720पर्यंत ह्या 100 मार्क्समध्ये मात्र रँकची हाय जंप झालेली आहे. ही हाय जंप कदाचित अशा एवढ्या स्वरूपामध्ये कशी झाली या संदर्भात सर्वांना शंकेची पाल चुकचुकत आहे. वास्तविक पाहता 600 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना यावर्षी 80,050 एवढा ऑल इंडिया रँक आला आहे, तोच गेल्या वर्षी 28,300 एवढा होता. हा पाहायला गेलं तर जवळपास 52,000 एवढ्या मोठ्या संख्येने यावर्षी रँकमध्ये 600पेक्षा जास्त विद्यार्थी आल्यामुळे ॲक्च्युअली गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट मेडिकल सायन्सेसमध्ये खरं पाहता नीटची परीक्षा ही पासिंगची परीक्षा किंवा एलिजिबिलिटी परीक्षा नसून हे इलिमिनेशन परीक्षा आहे, म्हणजे स्पर्धात्मक परीक्षा आहे, ह्याच्यामध्ये इलिमिनेट करणारी परीक्षा आहे. त्यामुळं जो विद्यार्थी पाठीमागे राहील तो इलिमिनेट होणार आहे. आणि हायर रँकमध्ये 100 किंवा 120 मार्क्समध्ये मात्र विद्यार्थ्यांची संख्या 80,000 एवढ्या मोठ्या संख्येने नीटच्या इतिहासामध्ये 2015पासून ते आजपर्यंत गेल्या 9 वर्षामध्ये अशा प्रकारचा इतिहास कधीही घडलेला नाही. वास्तविक पाहता काही स्पेसिफिक किंवा ठराविक ठिकाणी जो काही गडबड झालेली आहे, नीटमध्ये गडबड झालेली आहे, त्या गडबडीच्या कारवाईचा बडगा किंवा त्याच्यावरती जे काही कारवाई होणं किंवा त्यांना गुन्हा सिद्ध होणं आणि शिक्षा होणं आणि री-नीट होणं म्हणजे पुन्हा परीक्षा होणं हे स्वतंत्र वेगवेगळे मुद्दे आहेत, असं सुद्धा एकदा सुप्रीम कोर्टनं म्हटलेलं होतं. बऱ्याच वेळा जेवढा आपण NTAला ज्यावेळेस विचारलं गेलं की दरवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी 720 पैकी 720 मार्क्स पडणाऱ्यांची संख्या 2022मध्ये 2 किंवा 3 0 होती, 2023मध्ये तीच संख्या 2-3 झाली, 2021मध्ये अगदी 1 किंवा 2 असायचा, कधी कधी काहीच नसायची. परंतु यावर्षी मात्र 720 पैकी 720 मार्क पडणाऱ्यांची विद्यार्थ्यांची संख्या ही 67 एवढ्या मोठ्या संख्येने झालेली आहे. याच्यावरती NTAने उत्तर दिलं आहे की पेपर यावर्षीचा खूपच सोपा होता. त्याचबरोबर एक डिस्प्यूट जे फिजिक्समध्ये होतं की ज्याच्यामध्ये ॲटम्सच्या संदर्भामध्ये ओल्ड NCERT आणि न्यू NCERTच्या संदर्भामध्ये दोन एका प्रश्नाचे उत्तर आल्यामुळे 44 म्हणजे 44 एवढे विद्यार्थी 720वरती गेल्यामुळे ही संख्या वाढलेली आहे. 23 एवढी संख्या ही 720 पैकी 720 घेणाऱ्यांची होती, ती संख्या 44ने वाढून 67 एवढी झालेली आहे, असं सुद्धा उत्तर दिलेलं आहे. वास्तविक पाहता सुप्रीम कोर्टाने सर्व प्रकारच्या प्रश्नांची उत्तरांची ज्यावेळेस उपस्थित केलेले होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देत असताना NTAने प्रत्येकाचं प्रश्नाचं उत्तर दिलं गेलेलं आहे. पेपर लीक सार्वजनिकरित्या प्रत्येक सेंटरवरती झालेला नाही, काही स्पेसिफिक ठिकाणी झालेलं असल्यामुळे कदाचित सार्वजनिक रिनीट किंवा संपूर्ण भारत देशामध्ये रिनीट होण्याची पॉसिबिलिटी मला तरी थोडीशी 50% पेक्षा कमी दिसत आहे. परंतु सध्या डेली सोशल मीडियावरती जे काही चर्चा होत आहे किंवा वेगवेगळे काही डिस्प्यूट्स निर्माण होत आहेत याच्या आधारावरती कदाचित सुप्रीम कोर्ट डिसिजन घेऊ शकतो आणि सुप्रीम कोर्टच्या निर्णयाच्या नंतर सर्व प्रकारचे निर्णय आपण कसल्याही प्रकारचा त्याच्यावरती भाष्य करू शकत नाही. भारत देशामध्ये सुप्रीम कोर्टचा डिसिजन हा सर्व मान्य असतो. त्यामुळे जोपर्यंत सुप्रीम कोर्ट आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये काउन्सिलिंग प्रोसेसला स्टे देत नाही किंवा स्थगिती देत नाही तोपर्यंत ही प्रोसेस आपल्याला परत रिनीट होणार असं अधिकृतरित्या आपण म्हणू शकत नाही. त्याही पलीकडे जाऊन कालपासून 25 जुलै 2024पासून महाराष्ट्र राज्यामधील www.mafsu.ac.in या म्हापसूच्या व्हेटरनरी सायन्सच्या वेबसाईटवरती ॲडमिशनची फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. वास्तविक पाहता हे फॉर्म भरत असतानासुद्धा जो रिझल्ट आपल्याला 5 जून रोजी लागलेला आहे तोच रिझल्ट सध्या तरी गृहीत धरला जाणार आहे. त्यामुळं या सर्व साधारणपणे विचार करत असताना सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस ही 6 जुलैपासून होणार असं बोललं जात असेल आणि त्याचबरोबर उत्तर प्रदेशच्या सरकारने सुद्धा दरम्यान 12 ते 15 तारखेच्या दरम्यान किंवा 20 तारखेच्या दरम्यान त्यांच्या स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेससुद्धा आम्ही सुरू करणार आहोत. अशा प्रकारचे भाष्य केल्यामुळे कदाचित रिनीटची शक्यता थोडीशी कमी दिसत आहे. वास्तविक पाहता या रिनीटच्या संदर्भामध्ये एकंदरीत दोन प्रकारचे ग्रुप तयार झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना 600पेक्षा जास्त मार्क्स पडलेले आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना 100% कुठलं ना कुठलं गव्हर्नमेंट किंवा semi government medical MBBS college मिळणार आहे. अशा विद्यार्थ्यांनी कसल्याही प्रकारच्या डिस्प्यूटमध्ये ते सहभागी नसल्यामुळे अशा विद्यार्थ्यांना मला पुन्हा परीक्षा देण्यासाठी जो मध्ये पिरियड गेलेला आहे त्या पिरियडची भीती वाटते आणि आता परत अभ्यास करून तेवढे मार्क्स पडतील का नाही या संदर्भात साशंकता वाटत असल्यामुळे त्यांना रिनीट होऊ नये असं वाटत आहे. परंतु सर्व 600पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही 100% अभ्यास केलेला आहे आणि तुम्ही कसल्याही सीडीचा आधार न घेता एवढे मार्क्स मिळवलेले आहेत. तुम्हाला आणखी वेळ दिला जाणार आहे, त्यामुळं वेळ दिला तर सुप्रीम कोर्टने वेळ दिला, आपल्याला NTAने वेळ दिला आणि जर केंद्र सरकारने वेळ दिला तर तुम्हाला 100% मार्क्स चांगले येतील. कदाचित मार्क्स जरी कमी आले तरी रँक तरी तुमचा कमी येईल आणि 100% तुमचं सिलेक्शनमध्ये कुणीही रोखू शकणार नाही. दुसरा मुद्दा, जे विद्यार्थ्यांना 600पेक्षा कमी मार्क्स आहेत आणि यांचं सिलेक्शन होऊ शकत नाही अशा विद्यार्थ्यांना रिपीटशिवाय पर्याय राहत नाही आणि त्यामुळे कदाचित असं बोललं जातं आहे की हे लोकसुद्धा आपल्याला रिनीट घेण्यासाठी मागणी करत आहे. परंतु रिनीट घ्या किंवा न घ्या अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टीचं मागणी कुणीही करू शकतं, परंतु त्यासुद्धा विद्यार्थ्यांना जे काही तुमच्या करिअरमध्ये जर समजा कदाचित रिनीट झाली आणि तुम्हाला चांगले मार्क्स पडले तर तुमच्या करिअरमध्ये 100% त्याचा उपयोग होऊ शकेल. आपण एवढंच या निमित्तानं सांगून सध्या सरकार, NTA आणि सुप्रीम कोर्टच्या सध्यापर्यंतच्या आज 26 जून 2024च्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तरी रिनीटची शक्यता थोडीशी कमीच वाटत आहे, परंतु कदाचित या संदर्भात सर्व शक्यतांची पडताळणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू. आज फक्त सरकारची भूमिका, NTAची आणि सुप्रीम कोर्टची, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टचं एक कोटेशन आपल्याकडे आहे की 0.001% टॉलरन्ससुद्धा सहन केला जाणार नाही. म्हणजे 24 लाखाच्या तुलनेमध्ये अगदी 24,000 किंबहुना 2400, बघा 0.001 24 लाखामध्ये जर वजा केले तर 24,000 एवढ्यापेक्षा सुद्धा कमी डिस्प्यूट असेल, गडबडी असेल तर ते सहन केलं जाणार नाही असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. परंतु याचा अर्थ असा नव्हे की बुवा 0.001%च्या पेक्षा जास्त जर डिस्प्यूट किंवा गडबड झाली असेल तर परत सर्वसाधारणपणे सार्वजनिक प्रकारे भारत देशभर रीनीट घ्यायला पाहिजे अशा प्रकारचा सुद्धा त्यामधून अर्थ निघत नाही. त्यामुळं सुप्रीम कोर्टचा खरा खरा डिसिजन जेव्हापर्यंत येईल तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट कधीही कोणत्याही क्षणी होऊ शकते असं आपण समजा, कारण आपण विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी कसल्याही प्रकारचं कारणाची काही आवश्यकता नाही. तुम्ही सर्वांनी पुन्हा एकदा अभ्यासाला लागा आणि अभ्यास करून कदाचित रिनीट झाली तर तुम्हाला त्याच्यासाठी उपयोग होऊ शकेल आणि त्याही पलीकडे जाऊन जर कदाचित रिनीट झाली नाही तरीसुद्धा तुमचा अभ्यासामध्ये प्रोग्रेस होईल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना करिअरच्या या वाटेमधील, काउन्सिलिंगच्या या वाटेमधील प्रत्येक टप्प्यावरती हे मार्गदर्शनाची सिरीज अशीच चालू राहील. तोपर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.